देशात एकीकडे करोडो रुपये खर्च असलेल्या योजनांच्या घोषणा होतात, दरवर्षी सत्ताधाऱ्यांकडनं आश्वासनं दिली जातात, पण विकास मात्र तळागाळापर्यंत काही झिरपत नाही. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांच्या इमारतींची भकास अवस्था याचंच एक उदाहरण. ही शाळा आहे बीडमधील मांडवजाळी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वायकर वस्तीची जिल्हा परिषद शाळा. शाळेच्या एका वर्गाचं छत पूर्णपणे कोसळलंय. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही, पण अशा परिस्थितीत आमच्या पोरांनी शिकायचं कसं असा प्रश्न स्थानिक विचारतायत.
आमचं आम्हाला ही शाळा समजा ती पडली, आता आमच्या लेकराचा समजा ही शाळा इकडली बी पडणार आहे ना. आता ती जुनी बा बांधलेली, मग आता आम्ही लेकरं शिकवावं का नाही, का काय करावं आम्ही? का उघड्यात बसित आमचे लेकरं पाव पावसाळ्यात?
लेकराची अडचण, लेकरं अशा पडक्या शाळेत कसे पाठवायचे? बसाय जागा नाही लेकरायला. हा, लेकरांना कसं बसायचं? अजिबात बसायला जागा नाही, सारी पडली शाळा.
सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या म्हणण्यानुसार जिल्ह्यातील तीनशे एकोणपन्नास जिल्हा परिषद शाळांच्या पाचशे ब्याण्णव वर्गखोल्या अत्यंत धोकादायक आहेत. सातशे बहात्तर शाळांना वीज पुरवठा नाहीये, तर थकीत वीज बिलामुळे सहाशे वीस शाळांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. अशाने विद्यार्थ्यांचे संगणक, ई लर्निंग, वीज उपकरण बंद असल्यानं डिजिटल शैक्षणिक नुकसान होत असून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी गेल्या कित्येक दिवसांपासून हजारो गावकरी आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. यावर काम प्रगतीपथावर आहे असं उत्तर बीडच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलंय.
बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या साडेतीनशे शाळांमधील जवळपास पाचशे ब्याण्णव वर्गखोल्या अत्यंत धोकादायक आहेत. तसा अहवाल त्या शाळेच्या शिक्षकांनी शिक्षण विभागाला दिलेला आहे. गेल्या तीन वर्षापासून दरवेळेस आम्ही पावसाळ्यामध्ये बघतो की काही ठिकाणी छत पडलेलं आहे, काही ठिकाणी भिंती कुजलेल्या आहेत, मुलांना झाडाखाली समाज मंदिरामध्ये शाळा भरवली जाते. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत बीड तालुक्यातील मांडवजाळी ग्रामपंचायत अंतर्गत वायकर वस्ती जी आहे, गेल्या वर्षी या संबंधी आम्ही तक्रार केली होती शिक्षणाधिकाऱ्यांना. शिक्षणाधिकारी विभागाचे लोक या ठिकाणी आले होते आणि या शाळेचे शिक्षक जे आहेत त्यांनी गेल्या तीन ते चार वर्षापासून वारंवार मुलांची अडचण होते आणि नवीन शाळा दुरुस्ती करण्यात यावी किंवा नवीन शाळा देण्यात यावी अशी लेखी मागणी शिक्षण विभागाला केलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही वारंवार आंदोलन केले, मात्र आपण पाहतो की शिक्षण विभाग आणि लोकप्रतिनिधी यांना याचं गांभीर्य नाही आहे. कारण की पावसाळ्यामध्ये ज्या शाळा पडतायत, गेल्या वर्षी जी घटना घडली होती की बीड तालुक्यातील कामखेडा गावातील विद्यार्थ्याच्या हातावर छताचा भाग कोसळून त्याचा हात मोडला होता. एकंदरीत शिक्षण मंत्री असतील, पालकमंत्री Dhananjay Munde असतील, यांना वारंवार आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातील शाळांची सोय करा अशी लेखी मागणी केली. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसमोर धरणे आंदोलन करणार आहोत.
वायकर वस्तीच्या जिल्हा परिषद शाळेचं छत पडल्याची ही एकमेव घटना नाहीये, तर दोन वर्षांपूर्वी बीडमधील कामखेड्याच्या जिल्हा परिषद शाळेची भिंत कोसळून एका विद्यार्थ्याचा हात मोडला होता. आता एखाद्याचा जीव गेल्यावरच प्रशासनाला जाग येणार का, हाच काय तो प्रश्न. बाई माणूससाठी Sukeshani Naekwade, Beed.